आज आपण इन्स्टंट असा रव्याचा दोसा बनवणार आहोत, तेही कमी वेळामध्ये, एकदम क्रिस्पी. हा पहा त्याचा ओरिजिनल आवाज. चला तर पाहूया. खूप जास्त पसारा न करता फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी रवा घेतला आहे. कुठल्याही रवा घेऊ शकता तुम्ही, जाड किंवा बारीक. जेवढा रवा घेतला आहे त्याच्या अर्धा आपण बेसन घेतलं आहे आणि बेसनच्या अर्ध पाव वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घ्या, म्हणजे छान रंग येईल आपल्या दोशाला, मस्त लाल. आणि अर्धी वाटी म्हणजे 2 चमचे साधारण दही घ्या. 1.5 वाटी मी पाणी टाकलं आहे, एवढं पुरेसं पाणी आहे. 1.5 वाटी जे आपलं प्रमाण झालं आहे तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्सरला छान एकजीव करून घ्या. हे पहा, मस्त अशी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पण रवा थोडासा फुलवण्यासाठी एक आपल्याला 5 ते 10 मिनटं ठेवावं लागेल. तोपर्यंत आपण भाजी करून घेऊया. जी पिवळी बटाट्याची भाजी आपण दोशासोबत करतो. 2 चमचे मी तेल टाकलं आहे, थोडेसे चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ आणि पातळसर लांब कापलेले कांदे हे छान परतून घ्यायचे. ही भाजी पिवळी असते त्याच्यामुळे आपण लाल तिखट नाही टाकलं. तुम्ही हवं तर लाल तिखट टाकू शकता. मिरच्या बारीक कट करून टाकलात आणि थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हे पहा, डाळ छान लालसर झाली आहे. कांदा खूप जास्त तळायचा नाही आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून आता आपण याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकून घेणार आहोत. ही भाजी अगदी झटपट बनते आणि खायलाही टेस्टी लागते. अशी ही बटाटे छोटे छोटे कट करून घ्यायचे. आपली भाजी रेडी आहे. एक 5 मिनिटात लगेच बनते. हे पहा, 5 मिनिटानंतर रवा छान फुलला आहे आणि पीठ थोडंसं घट्टसर झालं आहे. आता आपण इन्स्टंट बनवणार आहोत, त्याच्यामुळं आपण एक पाव चमचा बेकिंग सोडा टाकणार आहोत, सोडा जो आपला खायचा, आणि थोडंसं पाणी हे एका साईडनी फिरवून घ्यायचं. तुम्ही सोडा नाही टाकला तरीही चालेल. मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता तवा गरम करून घेतला आहे, त्याच्यावर पाणी टाकून घ्या आणि स्वच्छ पुसून घ्या. हे पहा, पळीनी असं एकसारखं फिरून घ्यायचं आहे.
एक 2 ते 3 मिनटं असंच राहू द्या, लगेचच रंग बदलेल. हे पहा, मस्त असा ब्राऊन रंग आला आहे. तुम्हाला जर मऊ करायचं असेल तर लवकर काढू शकता आणि तुम्हाला कडक क्रिस्पी बनवायचा असेल तर या प्रकारे मस्त आपला इन्स्टंट डोसा रेडी झालेला आहे. आता आपण मसाल्याशिवाय वेगळ्या प्रकारचा एक डोसा बघणार आहोत. मी डोसा तयार करून घेतला आहे. आता याच्यावरती मसाला तयार करून घेऊया. काळं मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट टाकून घ्यायचं. डोशाला बटर लावून घ्यायचं आहे. हा डोसाही मस्त लागतो. जर भाजीसोबत खायचं नसेल तुम्हाला तर या प्रकारे मसाला डोसा तयार करून घ्या, मुलंही आवडीने खातील. आता बटर एकसारखं पसरून घ्या. जो मसाला आपण टाकला आहे तो मसाला छान पसरून घ्यायचा, म्हणजे बटरला छान चिटकून बसेल. आणि वरतून मी बारीक कट करून घेतलेले कांदे आणि शिमला मिरची आहे. जर तुमच्याकडे कांदापात असेल तर कांदापात टाकून घ्या, मस्त रंग येतो आणि डोसा तयार झालेला आहे. Thank you.